सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात जन्मशताब्दी सोहळा, सहकार कृषी आणि शैक्षणिक क्रांतीचा उत्सव. स्वातंत्र्य सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचा जन्मशताब्दी सोहळा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रम सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता. पुरस्कारार्थी सहकार, साहित्य, समाजसेवा, पर्यावरण आणि माध्यम क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात स्मृती पुरस्कार समतेचे तत्वज्ञान जपणारे माननीय आमदार उल्हासदादा पवार यांना, तर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सेवाभावी संस्था पुरस्कृत सहकारातील नेतृत्व पुरस्कार शेतीमातीशी नातं सांगणारा जैन उद्योग समूह यांना आणि कृषी, शिक्षण, समाजसेवा, पर्यावरण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार सहकाराचे वारकरी आमदार पी एन पाटील यांना. शुभहस्ते नामदार सिद्धरामय्याजी, मुख्यमंत्री कर्नाटक. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी आणि कर्नाटकचे मंत्री एच के पाटील. सन्माननीय अतिथी काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, माजी विधान परिषद सदस्य डॉक्टर सुधीर तांबे. तर यावेळी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या नूतन कार्यालयीन इमारतीमध्ये आदरणीय भाऊसाहेब थोरात उर्फ दादा यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा कर्नाटकचे मुख्यमंत्री आदरणीय सिद्धरामय्याजी यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. कला आणि सांस्कृतिक महोत्सव सोमवार आठ जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता. आनंद सोहळा, स्थानिक कलाकारांचा गुणदर्शन कार्यक्रम मंगळवारी नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता खेळ मांडियेला आदेश बांदेकर प्रस्तुत होम मिनिस्टर कार्यक्रम. गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता बॉलिवूड आणि सुफी गाण्यांचा जल्लोष म्हणजेच Javed Ali live in concert. शुक्रवार बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता प्रेरणा दिन आणि पुष्पांजली कार्यक्रम बापू तेरे रास्ते, सौ सुरभी आणि श्री सचिन ढोमणे प्रस्तुत भजनांचा कार्यक्रम. ठिकाण सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात प्रेरणास्थळ अमृतनगर घुलेवाडी. निमंत्रक आमदार सत्यजित तांबे पाटील, विधान परिषद सदस्य डॉक्टर जयश्री थोरात, संस्थापक एकविरा फाउंडेशन. सांस्कृतिक कार्यक्रमांचे ठिकाण जाणता राजा मैदान, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तेव्हा सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा ही विनंती. सौजन्य अमृतवाहिनी शेती व शिक्षण विकास संस्था, अमृतनगर, तालुका संगमनेर.